पंढरपूर शहरातील नामांकित महुतकर हॉस्पिटल येथे लेडीज फार्मासिस्ट तसेच विवाहित, अविवाहित स्त्री पुरुष कामगार तसेच स्वच्छतेसाठी मावशी पाहिजेत. संपर्क क्रमांक 8600570795 किंवा 7387930515.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यात पुन्हा एकदा गुंड गजा मारणे टोळीचा धुमाकूळ दिसून आलाय. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील व्यक्तीस गुंड गजा मारणे टोळीकडून मारहाण झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. थेट केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या व्यक्तीला मारहाण केल्यानं परिसरात चांगलीच खळबळ उडाली. देवेंद्र जोग असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव असून काही फोटो मीडियाच्या हाती लागलेत. मुरलीधर मोहोळ यांच्या ऑफिसमध्ये सोशल मीडियाचं काम करणाऱ्या व्यक्तीस मारणे टोळीनं बेदम मारहाण केले. या मारहाणीत त्याच्या नाकावर गंभीर जखम झाल्या. प्राथमिक माहितीनुसार हॉर्न वाजवत गाड्यांचा ताफा घेऊन जाताना वाद झाल्यानं सांगण्यात येत आहे. केंद्रीय मंत्र्यांनी व्हिडिओ कॉलवर चौकशी करून जखमीची चौकशी केली आहे. तसंच सर्व आरोपी नुकतेच जामिनावर बाहेर आले आहेत. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे. मारण्याचा भाचा फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारीला कोथरूडच्या चौकात ही मारहाण करण्यात आली आहे. कोथरूड पोलीस स्टेशनचे 4 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बाब्या उर्फ श्रीकांत पवार असं फरार आरोपीचं नाव आहे.